बुधवारी दुपारी अचानक राजापूर शहरातील जवाहर चौक येथील खर्ली नदी पात्रात भरतीचे पाणी शिरल्याने या ठिकाणी पार्क करून ठेवण्यात आलेली वाहने या भरतीच्या पाण्यावर तरंगू लागली. काही स्थानिक नागरिकांनी ही वाहने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी गतवर्षी गाळ उपसा केल्यापासून भरतीचे पाणी भरत आहे. गतवर्षीही अशी स्थिती निर्माण झाली होती. मात्र त्यावेळी राजापूर नगर परिषद प्रशासनाने सूचना फलक लावला होता. मात्र यावर्षी अद्यापही नगर परिषदेने सूचना फलक न लावल्याने व नदीपात्रात जाणारा रस्ताही बंद न केल्याने अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अमावस्या आणि पौर्णिमेला समुद्राला भरती येते, त्यामुळे जैतापूर खाडीचे पाणी अर्जुना आणि कोदवली नदीपात्रात शिरते. बुधवारी दुपारी अचानक भरतीचे पाणी वाढू लागले आणि खर्ली नदीपात्र पाण्याने भरून गेले. या ठिकाणी एरवी नदीपात्र कोरडे असल्याने वाहने पार्क केली जातात. मात्र बुधवारी अचानक भरतीचे पाणी शिरल्याने वाहने नदीपात्रात अडकली आणि पाण्याचा जोर वाढताच ती तरंगू लागली.